बहिणीचं नातं जोडल्यानंतर आता ते अविचारीपणानं तोडलं जातंय, त्यावर फडणवीस अधिकृत प्रतिक्रिया देऊ शकतील: सुषमा अंधारे. इथल्या समाधीस्थळावर मस्तक टेकून इथली ऊर्जा घेऊन आपापल्या विभागात जाऊन काम करायला सज्ज होतात. मी बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करण्यासाठी इकडे आलेली आहे. मेळाव्याविषयी अंधारे यांच्या प्रतिक्रिया. हा प्रश्न आता खूप वेळा झाला. दोन मेळावे, दोन गोष्टी, त्यांना जे करायचंय ते करू दे. आम्ही अभिजातपणे हा पारंपरिक दिवस आहे आणि पारंपरिक पद्धतीनं उपक्रम साजरा केला जातो तसा आम्ही करणार. मुख्यमंत्री लाडके बंधू योजना, बांगलादेशी महिलाविषयी त्यांच्या प्रतिक्रिया. बहिणीचं नातं जोडल्यानंतर आता ते तोडायचं कसं? अविचारीपणानं नातं जोडणारी माणसं किंवा नातं जोडताना न बघणारी माणसं, या सगळ्यांवरती सगळ्यात जास्त अधिकृत प्रतिक्रिया हे राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस देऊ शकतील.
बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना देण्याकरता काय भावना?
वंदनीय बाळासाहेबांचा आज जयंती दिवस आहे आणि या निमित्ताने राज्यभरातून अगदी चांद्यापासून बांद्यापर्यंतचे सगळे शिवसैनिक इथे नतमस्तक व्हायला येतात. किंबहुना इथल्या समाधीस्थळावर मस्तक टेकून इथली ऊर्जा ते आपल्यामध्ये भरून आपापल्या भागामध्ये जाऊन काम करण्यासाठी सज्ज होतात. सो मी सुद्धा आज त्यांना अभिवादन करण्यासाठी इथे आलेले आहे.
आपण पाहिलं तर आज MUMBAIमध्ये दोन मेळावे पार पाडणार आहे, काय त्या संदर्भात?
मला असं वाटतं की आता हा प्रश्न खूप वेळा झाला. दोन मेळावे आहे, दोन गोष्टी आहेत, त्यांना जे करायचे ते करू देत. मला असं वाटतं की आम्ही अभिजातपणे जो आमचा पारंपरिक हा दिवस आहे आणि ज्या पद्धतीने ज्या पारंपरिक उपक्रमांनी साजरा केला जातो तसाच तो आजही साजरा होतो.
MUMBAIमध्ये एका बांगलादेशी महिलेला पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. महत्वाचं म्हणजे अशी माहिती देखील समोर आली आहे की या महिलेने लाडकी बहिणीचा लाभ घेतला होता.
<laughs> नाही, मग आता आता बहिणीचं नातं जोडल्यानंतर पुन्हा ते नातं तोडायचं कसं काय बरं? विचारीपणाने नातं जोडणारी माणसं किंवा नातं जोडताना काय न बघणारी माणसं, मला असं वाटतंय या सगळ्यांवरती सगळ्यात जास्त अधिकृत प्रतिक्रिया ही राज्याचे गृहमंत्री सन्मान्य फडणवीस साहेब व्यवस्थित देऊ शकतील.
क्या बोलते हैं कि आज?